रत्नागिरीत आयोजित राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत कोल्हापूर जिल्हा संघ ठरला विजेता. नामदार माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत पुरस्कृत राज्यस्तरीय कुमार अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत कोल्हापूर जिल्हा संघाने अजिंक्यपद पटकावले. रत्नागिरीतील शिवाजी स्टेडियम येथे ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत राज्यभरातील 45 संघांनी सहभाग घेतला होता. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेने रत्नागिरी जिल्हा कुस्ती असोसिएशनकडून 44व्या कुमार राज्यस्तरीय स्पर्धेचे 20 आणि 21 जानेवारीला रत्नागिरीत आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी राज्यभरातून 450 स्पर्धक रत्नागिरीत दाखल झाले होते. राज्याचे उद्योगमंत्री तथा पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या सौजन्याने ही स्पर्धा 10 वजनी गटात ही स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेचे उद्घाटन शनिवार जानेवारी 20 रोजी सिंधुरत्न समितीचे सदस्य व राज्य क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष किरण उर्फ भैय्या सामंत यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व आखाडा पूजन करून करण्यात आले. उद्घाटन समारंभानंतर सलग 2 दिवस रत्नागिरीकरांना राज्यस्तरीय कुमार अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेचा थरार अनुभवला. डाव प्रतिडावांना रंगलेल्या या स्पर्धेत कोल्हापूर जिल्हा संघ विजेता तर पुणे शहर संघ उपविजेता ठरला.